नमस्कार, मी गजानन नंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. अतिवृष्टी भागाची यादी जाहीर करताना शासनाच्या वतीनं अकोला जिल्ह्यातील अकोला आणि मूर्तिजापूर तालुक्या येथील शेतकऱ्यांना समावेश करावा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या- साहेब यांनी दोन दिवसापूर्वी राज्यात जुलै आणि सप्टेंबरपर्यंत अतिवृष्टीमुळे झु- नुकसान झालेल्या दोनशे त्रेपन्न तालुक्यांना विशेष पॅकेजची घोषणा केली होती, परंतु अकोला जिल्हा व मूर्तिजापूर हे दोन्ही तालुके वगळण्यात आलेले आहे. तोंडावर आलेल्या दिवाळी सणाची पार्श्वभूमी आणि शेतकऱ्यांची अव असलेली अवस्था दोन्ही बाबी लक्षात सन्माननीय सरकारने लक्षात घ्याव्या व दोन्ही तालुक्यांना समावेश करण्यात यावं. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या जिल्ह्याचे पदाधिकारी व तालुक्याचे पदाधिकारी यांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारमधील सगळे प- पदाधिकारी या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये पावसाच्या थैमानामुळे जो आमचा शेतकरी बांधव बळीराजा जो अडचणीत आलेला आहे, त्या अडचणीत आलेल्या बळीराजाला राज्य शासनातर्फे एक यादी जाहीर झाली अतिवृष्टी अ, अतिवृष्टीग्रस्त भागाची. त्या अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये अकोला जिल्ह्यातील दोन्ही तालुके मूर्तिजापूर आणि अकोला तालुका वगळल्यामुळे तेथील शेतकरी बांधवावर हा खऱ्या अर्थाने अन्याय आहे. तर हा हे दोन्ही तालुके आपण या सगळ्या यादीमध्ये समाविष्ट करावं व समोर येणाऱ्या दिवाळी सणाला आमच्या शेतकरी बांधवांना अंधारात न पाठवता त्यांच्याही अ, आनंदाचा विचार करून राज्य शासनाने त्वरित सुधारित यादी काढून या दोन्ही तालुक्यांचा त्यामध्ये सम- समावेश करावा. करी करिता सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य शासनापर्यंत आम्ही पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलो आणि निवेदन दिले सुद्धा.